नमस्कार, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला बघतो. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये अनेक आम आमदार जे आहेत ते वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी मांडत असतात. तर अशामध्येच जे शिक्षक आमदार असतील, पदवीधर आमदार असतील, ते शैक्षणिक घडामोडी संदर्भातले, शैक्षणिक प्रश्नासंदर्भातले त्यांचे जे काही मुद्दे आहेत किंवा मा मागण्या आहेत ते त्या ठिकाणी मांडताना आपल्याला दिसत आहे. परंतु अशामध्ये दोन दिवसाआधी मुंबई मतदारसंघाचे आमदार, शिक्षक आमदार जमो अभ्यंकर साहेब यांनी शिक्षक भरतीचा मुद्दा मांडत असताना त्यामध्ये त्या प्रश्नाला थोडासा निगेटिव्ह अँगल दिलेला आहे. आणि तो निगेटिव्ह अँगल काय, तर ते जे अभियोग्यताधारक आहेत, जे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ज्यांना शिक्षक भरती हवी आहे त्यासाठीच आहे. त्यांनी औचित्यचा मुद्दा त्या ठिकाणी मांडत असताना असं सांगितलं की तेवीस जून दोन हजार सतराचा जो काही जी आर आहे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीचा, ज्यामध्ये खाजगी संस्था असतील, अनुदानित, विनाअनुदानित या सर्व संस्थेवरती पवित्र पोर्टल लागू केलेलं आहे आणि पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच शिक्षक भरती केल्या जाते. परंतु त्यांनी तो जो काही मुद्दा आहे तो मुद्दा मांडत असताना असं सांगितलं की महाराष्ट्र राज्य शाळा शर्ती जो काही खाजगी संस्थेचा अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर आहे, तर या अन अन्वये खाजगी संस्थेच्या आस्थापनेची गळचेपी होते. म्हणजे त्यांना म्हणायचं की दोन हजार सतराचा जो काही जी आर आहे तो एकोणीसशे सत्याहत्तरचा जो अधिनियम आहे त्या अधिनियमाच्या विरोधातला आहे आणि परस्पर विरोधी असल्याकारणाने काय होते की अनेक ज्या जागा आहेत त्या जागा सध्या रिक्त राहत आहे आणि त्यामध्ये कधी न भरून निघणारं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान त्यामध्ये होते असं त्यांनी मुद्दा मांडला. परंतु हा मुद्दा मांडत असताना अनेक कोर्ट केसेसचा सुद्धा त्यांनी उल्लेख केला की यामध्ये अनेक कोर्ट केसेस पडलेले आहेत. मग आता या ठिकाणी माननीय आमदार साहेब आता हुशार आहेत, I S अधिकारीसुद्धा होते. खरं तर सर्वांना माहिती आहे की इलेक्शन होण्याच्या आधी, कुठलं इलेक्शन, मुंबई मतदारसंघातलं शिक्षक मतदारसंघातलं इलेक्शन होण्याच्या अगोदर त्यांनी एक व्हिडिओ व्हायरल केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की जो आत्ताचा शिक्षण सेवक कालावधी आहे किंवा शिक्षण सेवक आहे, हा कायदा जो आलेला आहे, हा काळा कायदा जो आहे त्यावरती माझी स्वतःची सा स्वाक्षरी आहे आणि ते काढण्याचं पाप मी केलेलं आहे, असं त्यांनी त्यावेळेस इलेक्शन होण्याच्या अगोदर सांगितलं होतं. त्यामुळं अनेक अभियोग्यताधारकांना, नवीन शिक्षकांना असं वाटलं की हे आमदार साहेब निवडून आल्यानंतर खरं तर हे मुद्दे मांडतील आणि कुठंतरी त्यांना पश्चाताप म्हणून हे जे काही काळा कायदा आहे हे त्यांनी स्वाक्षरी केलेली आहे आणि यावरती ते बोलून हा मुद्दा ते त्या ठिकाणी रद्द करतील असं वाटलं होतं. परंतु इलेक्शन झाले, निवडणूक झाल्यानंतर निवडून आले, निवडून आल्यानंतर त्यांचं एकसुद्धा स्टेटमेंट त्या ठिकाणी कुठंच आपल्याला दिसलं नाही. आणि दोन दिवसाआधी ज्यावेळेस हिवाळी अधिवेशनामध्ये बोलत होते त्यावेळेस त्यांच्या बोलण्यामध्ये कुठंतरी एखादा संस्थाचालक बोलतोय की काय असं त्या औचित्याचा मुद्दा मांडत असताना त्या ठिकाणी मला वाटलं. कारण त्यांनी सरळ सांगितलं की एकोणीसशे सत्याहत्तरचा जो काही अधिनियम आहे त्या परस्पर विरोधी हा दोन हजार सतराचा जी आर आहे. याचा अर्थ असा आहे की कुठंतरी संस्थाचालकांची दलाली, कुठंतरी संस्थाचालकांचा मुद्दा ते मांडताय की काय. त्यांनी तेही सांगितलं की कोर्टामध्ये पिटिशन दाखल आहेत, वेगवेगळ्या पिटिशन पडल्यात. बाबा पिटिशन पडत असताना पिटिशन हजारो पिटिशन असतील, परंतु ते पिटिशन का पडल्या, कायदा कोणी केला, वेगवेगळे निर्णय कोणी घेते, सरकारनं घेतले, त्यामध्ये विद्यार्थ्यांचा दोष आहे का, उमेदवारांचा दोष आहे का? तर नाही. यामध्ये ज्या संस्थेच्या विरोधामध्ये ज्यांनी याचिका दाखल केलेली आहे, तुम्हीच म्हणजे जी भरती केलेली आहे संस्थाचालकांनी इनलिगल भरती केलेली आहे आणि ती इनलिगल भरती पूर्ण करण्यासाठी त्यांनाच सांगतो तुम्ही कोर्टामध्ये जा, परत ती भरती प्रक्रिया थांबवून ठेवा. पवित्र पोर्टलच्या जागा भरणार असल्यामुळं त्यांच्याच जे जुने शिक्षक काम करतायत त्यांना सांगता. म्हणजे ह्या जे काही परिस्थिती, ही परिस्थिती खरं तर त्यांना अवगत असावी, ते हुशार आहेत, तरीसुद्धा ते सगळं खापर त्यांनी पवित्र पोर्टलच्या जी आरवरती फोडले, हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि मला या निमित्तानं एक गोष्ट सांगावीशी वाटते की विरोधी पक्षात असूनसुद्धा संस्थाचालकांचं त्या ठिकाणी मुद्दे मांडणं, संस्थाचालकांचे त्या ठिकाणी कुठेतरी त्यांच्या प्रश्नावरती बोलणं हे चुकीचं आहे. कारण सरकार म्हणून खरं तर चांगल्या गोष्टीला म्हणजे चांगल्या गोष्टी करण्यासाठी विरोधी पक्षाने काम करायला पाहिजे, पण विरोधी पक्ष चुकीचं काम करत आहे आणि असं वाटतं की जे सत्ताधारी पक्ष आहेत ते कुठेतरी चांगलं काम करताय या या मुद्द्यावरून लक्षात येते. कारण संस्थेमध्ये अनेक उमेदवार लागलेत, त्या ठिकाणी अनेक उमेदवार हे कमी पैशामध्ये कमी पैशामध्ये म्हणण्यापेक्षा अनेक जण असे आहेत की जे एक रुपया न देता सुद्धा जॉईन झाले आहेत. मागच्या वेळेस जवळपास अडीच हजार विद्यार्थी हे एक रुपया न देता संस्थेवर जॉईन झाले. आत्तासुद्धा अनेक उमेदवार हे पैसे न देता जॉईन झालेले आहेत. त्यामुळं कुठंतरी चांगल्या मुद्द्यावरती बोलण्याचं सोडून माननीय अभ्यंकर साहेबांनी जो संस्थाचालकांचा मुद्दा त्या ठिकाणी मांडलेला आहे, खरं तर अभियोग्यताधारकांनी त्या त्यांच्या त्या स्टेटमेंटला कुठंतरी विरोध करावा. आणि मला सांगावंसं असं वाटतंय की पवित्र पोर्टल बंद पाडण्यासाठी अनेक जण त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे, परंतु अभियोग्यताधारकांनी हा प्रयत्न त्या ठिकाणी हाणून पाडावा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी वाटणाऱ्या ज्या तुम्हाला असं वाटत असतील अभियोग्यताधारकांना की भरती प्रक्रिया, कारण काय झालं की सेकंड फेज होईल, थर्ड टेट होईल, यासाठी मुलं काम करत आहे, परंतु कोण काय मांडते आणि कुठल्या मुद्द्याला आमदार काय भूमिका मांडताय त्याला तात्काळ विरोध जर तुम्ही केला तर पवित्र पोर्टलच्या विरोधात कोणी बोलणार नाही. आणि पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती करत असताना विरोध का होतो किंवा उशीर का होतो याचाही अभ्यास करून ते प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येऊन सरकार काही मुद्दे चुकीच्या पद्धतीनं पुढे येतात, त्यामुळे मुलं कोर्टात जातात, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी प्रत्येक नवीन जे काही नियम येत असेल तर तो नियम भरतीच्या पहिलेच आणायला पाहिजे. भरती सुरू झाल्यानंतर कुठलाही नियम जर मध्ये आणला तर निश्चितपणे याचिका पडतीलच. त्यामुळं स्ट्रिक्टली भरतीच्या आधीच जे काही नियम करायचे ते नियम जर झाले तर भरतीवरती याचिका पडणार नाहीत. आणि यावेळेस भरती प्रक्रिया ज्यावेळेस थर्ड टेट होईल त्यावेळेस मंत्री महोदयाच्या हे सर्व गोष्टी लक्षात आणून त्यानंतर असे काही नियम बदलणार नाहीत यासाठी निश्चितपणे प्रयत्न केला जाईल. आणि अशा आमदारांवरती लक्ष ठेवा आणि तात्काळ त्यांना विरोध करायला आपल्या उमेदवारांनी शिकायला हवं असं मला वाटतंय. आणखीन काही नवीन अपडेट असतील तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. धन्यवाद.